श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे रामनवमी. तर रामनवमीच्या दिवशी आपण काही सेवा आणि उपाय जर केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. तर त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला रामनवमीच्या दिवशी आपल्या उंबरट्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे जेणेकरून कुटुंबाची प्रगती होईल आणि आपल्या जीवनातील जे काही समजा समस्या आहेत त्या देखील दूर होतील. तर बघा, याबद्दल सविस्तररित्या माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. रामनवमीच्या दिवशी उंबरट्यावर एक साधी पण प्रभावी वस्तू ठेवून आपले कुटुंब आणि जीवन कसे समृद्ध आणि सुखी होऊ शकते याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. आता रामनवमी हे विशेष भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी श्रीरामचंद्रजींचा जन्म झाला, म्हणूनच रामनवमी ही संपूर्ण देशात आनंद आणि भक्तिरंगाच्या वातावरणात साजरी केली जाते. हा दिवस जीवनात एक नवीन सुरुवात करण्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती साधण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. या दिवशी काही प्रभावी उपाय, त्यासोबतच जर सेवांची जोड लागली उपायाला तर मग विचारूच नका, ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास, सुख, शांती, समृद्धी येते. तर बघा, रामनवमीच्या दिवशी एक विशेष वस्तू आहे, आपल्याला ती उंबरट्यावर ठेवायची आहे. कुटुंबाचा विकास होईल, अगदी घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल. या वस्तूला इतकं महत्त्व आहे, अत्यंत सकारात्मक आणि दीर्घकालीन असतो. यासाठी एक विशेष वस्तू आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा. मग तुमचं कुटुंब, तुमचं घर, तुमचं भविष्य याचा संबंध असतो. जर तुम्ही रामनवमीच्या दिवशी सकाळी उंबरट्यावर तांब्याचा कलश ठेवलात तर घरामध्ये सकारात्मक आणि समृद्धीचा वास स्थिर होईल. हे एक प्राचीन आणि शक्तिशाली असा उपाय आहे. एक गोष्ट आहे बघा, या का म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये आर्थिक अडचणी होत्या, घरामध्ये शांती आणि प्रेम नाही, मग बघा सर्वच कामं विस्कळीत होतात. याच कुटुंबातील एका सदस्याने रामनवमीच्या दिवशी ह्या उपायांचं पालन करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी तांब्याचा कलश उंबरट्यावर ठेवला आणि त्या कलशात पवित्र जल भरून त्यावर एक विशिष्ट मंत्र जपला. दिवसभराच्या पुढील काही आठवड्यात बघा त्या कुटुंबाचं जीवनाचाच म्हणजे परिवर्तन झालं.
त्यांचे घर सुख, समृद्धी आणि शांतीने भरलेले होते. व्यवसायाला चालना मिळाली आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या जीवनात आनंद आला. हे सर्व रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर ठेवल्या गेलेल्या त्या तांब्याच्या कलशामुळे शक्य झालं. त्याचप्रमाणे तुमच्याही कुटुंबाला आनंद मिळवता येईल. जर बघा आपण योग्य पद्धतीने जर उपाय केले, सेवा केल्या आणि अगदी बघा नियमबद्ध. मग आता हा उपाय कसा करायचा? तर रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, घर स्वच्छ करायचं, देवघरातील पूजा करायची आणि घरातील वातावरण देखील शुद्ध करण्यासाठी शुद्ध पाणी म्हणजे तुळशीची पानं आणि हळदीचा वापर करायचा. उंबरठ्यावर तांब्याचा कलश ठेवण्याचा मंत्र असा आहे, ओम श्रीराम जय राम जय जय राम. हे मंत्र जपून त्या कलशावर पाणी ठेवावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि कुटुंबाचा समृद्धीचा मार्ग खुला होईल. आता तांब्याचा कलश आणि त्यातील पाणी याचे शास्त्रातील विशिष्ट महत्त्व आहे. तांबा हा एक धातू आहे ज्याचा संबंध समृद्धी, आरोग्य आणि शांतीशी आहे. त्याचा उंबरठ्यावर ठेवणारा प्रभाव घरामध्ये लक्ष्मीचा वास आणतो आणि नकारात्मक ऊर्जांना दूर करतो. त्यामुळे बघा आता आपण समजा एका कुटुंबाला भेटलोत ज्यांनी ह्या उपायांचं पालन केलं. सुरुवातीला त्यांना तसा विश्वास नव्हता, पण त्यांना त्यांच्या जीवनातील बदल दिसायला लागले. आता कधीही बघा आपण म्हणजे लगेच तूप खाल्लं की रूप येत नाही, कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो. व्यवसाय अधिक चांगला चालू लागला, घरात सुखाची वारे सुरू झाली आणि त्यांनी सांगितलं की त्यांना रामनवमीच्या दिवशी केलेल्या त्या उपायांनी किती सकारात्मक त्यांच्या जीवनामध्ये बदल दिसून येऊ लागले आणि ते बदल झाले. त्यांनी देखील लक्ष वेधून घेतले की त्यांच्या घरात सणानंतर ह्या उपायांचं पालन केल्यानंतर अधिक समृद्धी आली आणि घरात एक नवा उत्साह निर्माण झाला. तसेच एक गोष्ट देखील लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, जर आपण रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर या उपायाचं पालन केलं तर तुमचं कुटुंब आणि घर एक नवा मार्ग शोधू शकेल. तुम्ही या उपायाचं पालन करून तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच आणू शकतात. तर बघा आपण आता जर तुम्ही या उपायाला अगदी प्रामाणिकपणे, विश्वास देखील महत्त्वाचा आहे आणि आपली श्रद्धा, कुटुंबात तुमच्या परिवर्तन दिसेल. तुम्ही हा उपाय रामनवमीला नक्कीच करा, तुमच्या घराला सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. आता रामनवमीची महिमा. रामनवमीचा दिवस हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी श्रीरामाचा जन्म होऊन संसारात धर्म, सत्य आणि न्याय स्थापन झाले. रामनवमीला केलेली पूजा आणि उपाय अत्यंत फलदायी ठरतात. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल होतात. हे लक्षात ठेवून आपण रामनवमीच्या दिवशी एक खास उपाय पाहणार आहोत.
ज्यामुळे आपल्या घरात कुटुंबात सुख समृद्धी येईल. आता उंबरट्याची महिमा. भारतीय परंपरेत घराच्या उंबरट्याला खूप म्हणजे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. उंबरठा म्हणजे घरात प्रवेश करण्याचा मार्ग, तो एकदृष्टीने वळण असतो, जिथे घराच्या अंतर्गत वातावरणाचे स्वागत केले जाते. घराच्या उंबरट्यावर असलेल्या ऊर्जा आणि सकारात्मकतेचा प्रभाव संपूर्ण घरावर पडतो. यासाठी रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवल्याने तुमच्या घरात लक्ष्मी वास करतील, तसेच समृद्धी आणि प्रगती येईल. उंबरठ्यावर ठेवण्याची वस्तू. रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर ठेवण्याची एक विशेष वस्तू आहे तांब्याचा कलश. आता तांब्याचा कलश हा समृद्धी, शुभता आणि आरोग्याचं प्रतीक मानलं जातो. ह्या कलशाला पाणी, हळद आणि गोमूत्र यासारखी पवित्र वस्तू भरणं खूप आवश्यक आहे. आता उंबरट्यावर ठेवण्याची म्हणजे आपण उंबरट्यावर कशा पद्धतीने ठेवायचा, एक तांब्याचा कलश घ्यायचा, कलशात शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं असेल तर त्यामध्ये गंगाजल टाका, त्यामध्ये एक चमचाभर हळद घाला, गोमूत्र असल्यास त्यात थोडं गोमूत्र देखील नक्कीच घाला, नसेल तर फक्त पाणी आणि हळद घेतली तरी देखील चालेल. आता या मिश्रणाला कलशामध्ये ठेवा आणि उंबरट्यावर उभा ठेवा. पाणी उंबरट्यावर शिंपडून स्वच्छ कपड्याने उंबरठा देखील आपला पुसून घ्या. आता हे का करायचं? तांब्याच्या कलशाच्या माध्यमातून आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा भरली जाते, तसेच हळदीच्या प्रभावाने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि तांब्याच्या कलशामुळे घराच्या उंबरट्यावर लक्ष्मी आणि समृद्धीचे स्वागत होतं. या उपायामुळे घराच्या वातावरणात सुसंवाद, प्रेम आणि शांती वाढते. रामनवमीच्या दिवशी घरात वातावरण शुद्ध करा. तुम्हाला सांगावंच लागेल की घरात वातावरण शुद्ध करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी रामनवमीच्या दिवशी घराची फरशी अगदी स्वच्छ करा. म्हणजे बघा, त्यामध्ये खडे मीठ आणि थोडीशी हळद टाकून आपली घरातील फरशी स्वच्छ पुसून घ्या. आपल्या धार्मिक परंपरेत आहे, कारण स्वच्छतेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. फरशी स्वच्छ करताना देखील बघा, आपण या पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि असेल तर गोमूत्र देखील टाका. यामुळे पवित्रता आणि शुद्धता येईल. आता रामनवमीची पूजा. रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची पूजा महत्त्वाची आहे. त्यांच्या प्रतिमेसमोर दिवा लावा, धूप अगरबत्ती लावा आणि त्यांच्या चरणांमध्ये ताजं फूल देऊन पूजा करा. पूजा पूर्ण झाल्यावर प्रार्थना करा की आपल्या घरात रामराज्य येवो, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नांदावी. आता विशेष उपाय रामनवमीच्या दिवशी एक छोटे परंतु प्रभावी उपाय आहे. बघा, उंबरट्यावर एक स्वास्तिक काढा. स्वास्तिक हे अत्यंत पवित्र चिन्ह मानलं जातं. याच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते. हे स्वास्तिक कुंकवाने काढा आणि त्यावर ताज्या फुलांचा हार अर्पण करा. यामुळे घरात लक्ष्मी वास करते. आता संध्याकाळी देखील आपण बघा, आता रामनवमी हा दिवस पूर्ण दिवसच शुभ आहे.
संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर एक विशेष दिवा लावा. तो दिवा तिळाच्या तेलाने आणि तिळाचं तेल असलेल्या दिव्यानेच दिवा लावा. दीपक उजळताना राम या मंत्राचा उच्चार करा. यामुळे श्रीरामाच्या कृपेशी तुम्ही जोडले जाल आणि तुमच्या घरात नक्कीच सुख, समृद्धी, समाधान येईल. रामनवमीच्या दिवशी केलेल्या या सर्व उपायांनी तुमच्या घरात प्रगती, सुख, शांती, समाधान, समृद्धी येईल. आता बघा, कामामध्ये यश मिळेल, व्यवसायात प्रगती होईल, तसेच घरात प्रेम, आपुलकी, आनंदी वातावरण निर्माण होईल. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला एक नवा, एक ऊर्जा, एक सकारात्मकता मिळेल आणि त्यांनी हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. रामनवमीच्या दिवशी उंबरट्यावर तांब्याचा कलश ठेवणे, घर स्वच्छ करणे, श्रीरामाची पूजा करणे आणि स्वास्तिक काढणे हे उपाय घरात समृद्धी आणि प्रगती आणतात. यामुळे तुमचं कुटुंब सुखी आणि समृद्ध होईल. म्हणूनच रामनवमीच्या दिवशी या उपायांचा अवश्य वापर करा आणि जीवनात प्रगती मिळवा. तर बघा, अशा प्रकारे आपण अगदी सहज आपल्या घरात साहित्य उपलब्ध असेल याच साहित्यामध्ये आपल्याला उपाय करायचे आहेत उद्याच्या दिवशी, तर तुम्ही नक्कीच उपाय करा. अशा प्रकारे आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.